महादेवाची सुंदर आरती. या श्रावण महिन्यात महादेवासमोर ही आरती म्हणाच. जय देव जय देव जय सोमनाथा, जय सोमनाथा, आरती ओवाळी तो मन भावे आता, आरती ओवाळी तो मन भावे आता. मालूबाई सती पतिव्रता थोर, भक्ती करुणी आणिले सोरठी सोमेश्वर. पतीने पाळत धरुणी पाहिला चमत्कार, जावानंदाचा त्रास सोशिला फार. जय देव जय देव जय सोमनाथा, आरती ओवाळी तो मन भावे आता. देखोनी सतीच्या त्रासा ते देव, स्वप्नी प्रगटोनी सांगितसे सर्व. शेषरूपी येऊनी करीन वास्तव्य, धेनुसी वेष्टुनी दुग्ध प्राशिन मी बरवे. जय देव जय देव जय सोमनाथा, आरती ओवाळी तो मन भावे आता. स्वप्नाप्रमाणे नाथ शेषरूपी आले, धेनू वेष्टुनी दूध पिऊ लागले. देखोनी खोमने राव भयचकित झाले, कुऱ्हाड फेकुनी देवा तुम्हा मारिले. जय देव जय देव जय सोमनाथा, आरती ओवाळी तो मन भावे आता. उत्तर ऐकता मालू त्रासली फार, देखुनी खोमना शाप दिलासे थोर. ऐकोनी शाप खोमना कापे थरथर, प्रगटोनी देवा त्याचा केला उद्धार. जय देव जय देव जय सोमनाथा, आरती ओवाळी तो मन भावे आता. खोमन्याचा उद्धार मालू देखोनी, देवा तुझला मी बोलू कशा रीतीनी. मालूचे शब्द देवा ऐकोनी कानी, तत्काली उद्धरिली मालू भामिनी. जय देव जय देव जय सोमनाथा, आरती ओवाळीतो मन भावे आता. सर्परूपे निघता भक्ती पाहुनी, भक्त घेताती आनंदे उचलोनी. विधियुक्त तुमची पूजा करोनी, पाजिती दुग्ध तुम्हा शर्करा घालूनी. जय देव जय देव जय सोमनाथा, आरती ओवाळीतो मन भावे आता. सोमनाथा तुम्ही भक्ती भुकेला, मालू महादू यांचा उद्धार केला. अल्पबुद्धी खोमना तोही उद्धरिला, आबा पाटील दास लागे चरणाला. जय देव जय देव जय सोमनाथा, आरती ओवाळीतो मन भावे आता. जग शिवशंकर गंगाधर गौरी कांता, प्रमाण आद्ये गुर तुझ जय हर जगयंता. कर्पूर गौरा कांती भस्म चर्चित काय, नीलप्रभ कंठ विषे भूषणची होय. चंद्र दिवाकर वन्ही नेत्र तुझे तीन, चारी वेद मुखे तव दिव्य किती ध्यान. जग शिवशंकर गंगाधर गौरी कांता, प्रमाण आद्ये गुरु तुझ जय हर जगयंता. न वर्णवे तव महिमा कुंठित मनवाणी, श्रुतीही मौनवीत त्या नेती असे म्हणुनी. नटसी द्विगुणी परी तू अससी गुणातीत, मायामय तव लीला मुग्ध करी चित्त. जग शिवशंकर गंगाधर गौरी कांता, प्रमाण आद्ये गुरु तुझ जय हर जगयंता. होता भंग तपाचा जाळियला मदन, दक्षिण खानेसी लया होता अवमान. कल्पांती विश्वाचा करसी संहार, तांडव नृत्य तदा तव चाले बहुघोर. जग शिवशंकर गंगाधर गौरी कांता, प्रमाण आद्ये गुरो तुझ जय हर जगयंता. परी शिवा तू भोळा भाळसी भक्तीला, आत्मलिंग ही देसी रावण दैत्याला. प्राशिशी विष जे दाहक हो ब्रह्मांडाला, भक्तीस्तव झेलीसी शिरी तू गंगोधाला. जग शिवशंकर गंगाधर गौरी कांता, प्रमाण आद्ये गुरो तुझ जय हर जगयंता.
हर तू हरसी पापा अनभव तापाते, शिवशंकर तू देशी नित्य कैवलाते. जय वरदा जय सुखदा सदाशिवा गतिदा, गणेश नमुनी याची रती तव पायी सदा. जग शिवशंकर गंगाधर गौरी कांता, प्रमाण आद्ये गुरो तुझ जय हर जगदंता. प्रमाण आद्ये गुरो तुझ जय हर जगयंता. कर्पूरगिरी समकांती दशकर शोभे श्रीगंगा, जवळी गणपती नृत्य करीतो मांडुनिया रंगा. अंकी अंबा सन्मुख नंदी सेविती ऋषी संगा, ब्रह्मादिक मुनी पूजा इच्छिती ध्याती अभंगा. जय देव जय देवा आरती हरीश्वरा दयाळा, काया वाचा मनोभावे मनमु परात्परा. सुंदरपण किती वर्णू रतिपती मदनाची मूर्ती, तेज पाहता संतृप्त होती कोटी गभस्ती. वेदा न कळे पार जयाचा तो हा सुखमूर्ती, भक्त काज कल्पद्रुप प्रगटे पाहुनिया भक्ती. अंधक ध्वसुनी मेख विध्वसुनी बलहत करी दक्षा, त्रिपुरासुरदल मर्दुनी सुख कर खला करी शिक्षा. तो तू अगुणी सगुण होसी भक्तांच्या पक्षा, धर्मस्थापुनी साधू रक्षिशी सुरांकृती दक्षा. नारद तुंबर व्यास शुकादिक गाती सद्भावे, सनक सनंदन वशिष्ठ वाल्मिक याना यश द्यावे. चिन्मय रंगा भवभयभंगा हरिप्रिया धावे, तव पद किंकर रामदास या यासी नुपेक्षावे.